चालेल भाऊ.
टिळा नाही लावला तुला?
हा, लावतोय. 2 मिनिटं थांबशील का नाही? मी पहिलं काय केलं?
त्याला टोपी घातलं ना.
नाही, आता अजून
हळद
येऊ.
<laughs>
मम्मी नाही येत ना. हे तुझी ओढणी घे का डोळ्यापासून खाली अशी.
नाश्ता लेट झाला.
आम्ही पण किती 1 वाजता झोपलो. हे जर डोकं दुखत होतं तरी उठवलंय मग.
मीठ ठेवायच्या तोंडात. जाडं मीठ असतं ना.
हा.
अरे लगेच 5 2-3 मिनिटात लगेच.
काय बोलतोय? आणि ते पाणी थुकायचं.
जिभेच्या खाली.
आणि जिभेच्या खाली ठेवायचं.
नाही नाही, खाली नाही आहे.
व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सो मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे MR आणि MRS SORTE. तर हे आहोंचे मित्र होते, त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं. सो त्यांना आम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं बाकी होतं. नवीन जोडपं घरी आल्यानंतर जो आपण जो कार्यक्रम करतो तो करायचा बाकी होता. सो आम्ही भाऊबीजच्या आदल्या दिवशी म्हणजे जो आपला पाडव्याचा दिवस होता त्या दिवशी त्यांना बोलवलं, त्यांना आयर केला आणि नंतर आम्ही कुठे गेलो, कोणाकडे गेलो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणारच आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
येऊ.
<laughs>
मम्मी नाही येत ना. हे तुझी ओढणी घे का डोळ्यापासून खाली अशी.
नाश्ता लेट झाला.
आम्ही पण किती 1 वाजता झोपलो. हे जर डोकं दुखत होतं तरी उठवलंय मग.
मीठ ठेवायच्या तोंडात. जाडं मीठ असतं ना.
हा.
अरे लगेच 5 2-3 मिनिटात लगेच.
काय बोलतोय? आणि ते पाणी थुकायचं.
जिभेच्या खाली.
आणि जिभेच्या खाली ठेवायचं.
नाही नाही, खाली नाही आहे.
हाय सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि
सांगितलं तरी.
काय?
MR MRS SORTE या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे दिवाळीचा पाडवा. सो आता आम्ही कुठे चाललेलो आहोत तुम्हाला ब्लॉग कळणारच आहे.
ते फक्त पिनकोड ना त्याच्यावर मी ओळखलं.
तो ब्लॉग पूर्ण पहा. चला संगती कोण कोण आहे ते पण बघा.
हे घ्या, 88 पिनकोड.
आहो बसलेले आहेत पुढे.
म्हणून मी खाते वडापाव. आपण आलो आता आपल्या भावाच्या घरी. आपला मोठा भाऊ इकडं मानपूरला राहायला आहे. तर त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं दिवाळीसाठी की तुम्ही या घरी, मस्त बसू, म्हणून आलो आहे. आता इकडे आहे मॅडम. आपला पहिला माळा आला, आपल्याला दुसऱ्या माळ्यावरती जायचं आहे. तुम्ही व्हिडिओच्या नादामध्ये पहिल्या माळ्यावरती चाललाय.
चला.
आपल्याला दुसऱ्या माळ्यावर जायचं आहे. चला, बघा कसे आहे सगळे. आता आलो आपण घरी. हे पाणी ठेवू का बॉटल आतमध्ये? फ्रीजमध्ये ठेवू की ग? का असं गरम गरम वाटायला लागलं?
काय गॅस चालू नाहीये.
गणके कोपऱ्यात काय करतात?
ती कोशिंबीर काढते.
हे माझा चष्मा, चष्मा इकडे ठेवला आहे.
पाणी साधं आहे, थंड आहे?
हा, हे बघा.
पडेल ना तो धक्क्याने.
हे आमचे गणके इकडं बघा कसे आहेत. किचनमध्ये काहीतरी करतात आहे.
थंड नको पाणी, साधा देऊ.
आणि आपला भाऊ गेलाय आपला हत्यार आणायला. हत्यार. ही बघा ज्योती, हा बंटी इकडं. टफी नाही आलाय, ब्रुनो पण नाही आलाय.
तिला फोन कर मग सोनालीला, म्हणाली इकडे ये मग.